सुप्रभात सगळ्यांना. आज मी बनवलेली आहे पाव किलो सोललेले पाव किलो काजू, ओले काजू, त्यांची बटाट्याच्या काचऱ्यांमधनं केलेली सुकी भाजी. बटाट्याच्या काचऱ्यांमध्ये थोडे पाव किलो ओले काजू टाकलेले आहेत. असं वेगवेगळ्या पदार्थात ओले काजू छान लागतात टाकलेले, आमटीतसुद्धा छान लागतात. टोटल अर्धा किलो काजूच्या बिया होत्या, त्यातल्या पाव किलो काजूच्या बिया मी ह्या वगळलेल्या आहेत, सोलून ठेवल्या आहेत गरम पाण्यात बुडवून ठेवायला म्हणून लागतात त्या, कारण त्या गरम पाण्यात बुडवून ठेवल्या की त्याचा चीक निघून जातो. आणि अर्धा किलो काजूच्या बियांपैकी पाव किलो काजूच्या बियांची मी अशी बटाट्याच्या काचऱ्यांमध्ये भाजी केली आहे, कारण काजू उष्ण आहे म्हणून थोडा थोडा घालून असं दोनदा भाजी करायची म्हणून मी ठरवली. बटाटा पण उष्ण आहे, काजू उष्ण आहे आणि आता उन्हाळा चालू आहे म्हणून म्हणून हा पाव किलो जो वगळलेला काजू आहे तो सगळा मी आज बटाट्याच्या काचऱ्यांमध्ये घातला नाही आहे. आता ह्याची थोडासा हा जो काजू वगळलेला आहे पाव किलो, त्याची मी आता काजू काजूची करी करणार, ग्रेव्हीतली काजूची भाजी. आम्ही तिघंच आहोत, आम्हाला तिघांना काही जास्त लागत नाही भाजी, म्हणून मग आता ही काजूची ग्रेव्हीतली भाजी केली तरी आम्हाला भरपूर होणार. आणि काजू मेन उष्ण आहे आणि आता सध्या उन्हाळा चालू आहे. पण आता आम्हाला, आम्ही कोकणातले, आम्हाला काजू आवडतात खायला. ओले काजू, नंतर भाजलेले काजू चुलीत, असे काजूचे वेगवेगळे प्रकार आम्हाला खायला आवडतात, म्हणून थोडं थोडं खायचं. उष्णता काजूमध्ये असते, परत उन्हाळा आहे म्हणून थोडं थोड्या प्रमाणात खायचा काजू, म्हणून हे वगळलेले आहेत.